रेड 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 हा येस, कलर सांगितलं मी, नाही बोलवलं. कमान कमान,
आता हुंदा वेळ झालो या बारीक वाजले, तुझ्या नावाचं मी निशाण त्यातून गोंधले.
तिकडे तिकडे रेड साडी रेड द्या द्या.
हा आता उदा वेळ झालो या बारीक वाजले, तुझ्या नावाचं मी निशाण त्यातून गोंधल. हात भरून आलो या, हात भरून आलो या, मी दुरून आलो या, अन करून दाढी बारी परफ्यूम मारून आलो या. अगं समजा परत मी जोरात रंगात आलो या. झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झाले झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
दुसरं घ्या. जांभळी साडी, जांभळी. कुठं कुठं? ओ हॅलो, ओ झिंगाट कुठं? नाही. जांभळी साडी. इथे थांबायचं नाही कोणी. तुमची निवड झाली, इथे कोणी थांबायचं नाही. इथे कोणाला नाही सोड.
समजा गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
दुसरं घ्या.
समजा गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
ओके. आता बया मी तर मोजून किती बोलवलं आणि पन्नास डबल आला इथे. तुम्हाला बोलवलं मी? त्यांना वाटलं सगळं जाईल समोर. या इकडे, या या ना इकडे या ना. अहो इकडे तर या. तुम्हाला बोलवलंय का कोणी? काय नाव आपलं? कुठून आलाय? अच्छा, मोरीच मुश्किल आहे का? चांगली सस्ती आहे मग. ठीक आहे, हरकत नाही. ओके, अजून न बोलवलं? कुणी बोलवलंय? तुम्हाला माहिती आहे का खेळ आता अवघड आहे? लक्षात ठेवा, जे आले त्यांनी विचार करा खेळताना. स्वतःच्या जबाबदारी खेळायचं आहे. आतापर्यंतचे साधे खेळ होते, आता खूप अवघड खेळ आहे. तुम्हाला बोलवलं नाही तरी तुम्ही आला, कसं काय आला? नाही बोलवलं, चला चला, प्लीज प्लीज. नाही बोलवलं त्यांनी चला खाली. नाही नाही नाही, असं नाही चालणार. चला चला चला, असं नका करू ताई, बोलवल्याशिवाय नाही यायचं. चला पटकन खाली. ओके, चला, आपला एक पार्टनर निवडा, जोड्या निवडा आपल्या. तुमच्यात एक पार्टनर निवडा पटकन. पार्टनर पार्टनर, एक एक पार्टनर, जोडी जोडी.
ही बाई कुठ किती वेळची झाली फिरती?
चला जोडी घ्या लवकर, कमान.
ही बाई किती वेळची झाली फिरती इथं?
ती मागाची ताई कुठे एक आलेली, त्या मागाच्या ते नाव घेतलं नाही शिकून. हा, त्यांना इथे खेळायचं, याच्यात खेळायचं जोडी. चला पार्टनर घ्या तुमचा एक एक पार्टनर. ओके, तुमची जोडी झाली. ओके रेडी. तुमची कुठे? इकडे व्हा ना पटकन जॉईन कोणाला तरी पटकन. यस, तुमची झाली सर का इकडे तुमची. हा, म्हणजे लगेच धरू नका, फक्त पार्टनर मला कळवाय, त्याच्यात काही खेळायचं नाही पाहिजे.
ए लास्टचा खेळ आहे, दहा वाजल्या, पावणे दहा वाजत आल्या.
तुमचा पार्टनर कोण आहे? आम्ही इकडे. तुमचा तुम्हाला झालंय, तुम्हाला पार्टनर मिळाला, तुम्हाला मिळाला, तुम्हाला मिळाला, तुम्हाला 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 मिळाला. मी आहे ना,
तिची त्यांची खुर्ची आपण घेतली म्हणून ते आपल्याला बाजू देणार.
या इकडे. दीपा ये इकडे. चला ओके पार्टनर,
तिलाच पार्टनर भेटला नाही बिचारी.
चला राईट. दीपा या इकडे. तुम्ही आता तुमच्यामध्ये एक नवरा असणारी एक बायको असणार,
अगं बाई नको.
तुमच्यामध्ये एक नवरा असणारे एक बायको असणारे कपल डान्स करायचा आहे. कुठलाही डान्स चालणार नाही. मी एका वेळेला पाच जोड्या बोलवणार आहे. किती? पाच. किती जोड्या आहेत आता बघूया.
कविता
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. चौदा आहेत ना? ओके बघूया कसं ते.
केला असता की आधी.
ओके कपल गाणं लावायचं, कपल डान्स. हा मोजी कपल डान्स.
ए खाली जा बघायला काय हिंमत करतो ते.
दीपा आज तुझा नवरा आज तुझा नवरा इकडे आहे
हा कधी गेली माहित नाही आम्हाला.
आणि ही, ही तुमची बायको आहे. हिचं नाव काय आहे? दीपा. आणि तुमचं नाव? सुचितराव. चला ओके कपल डान्स करायचा आहे. ज्या सुंदर करतील त्या या जोड्याची निवड तुम्ही नाही करता. आता त्या जोडीला सांगितलं फक्त. One two three start.